तर हाय हॅलो आणि नमस्कार मंडळी, मी सोनाली स्वागत करते तुमचं आणखीन एका मोठ्या व्हिडिओमध्ये. तर हे बघा, आजची दिवसाची सुरुवात ही हदग्यांच्या फुलांपासून झालेली आहे. तर आज म्हणलं तुमच्यासोबत हदग्यांच्या फुलाची भाजी कशी करतात हे शेअर करावं. तर खूप जणी महिलांना आहे ना, कित्येक शहरातल्या महिलांना तर माहीत पण नाही की हदगा म्हणजे काय, तो कसा असतो किंवा त्याच्या फुलाची कशी भाजी करायची हे पण माहीत नाही. आणि आपण खूप वेळा फळभाज्या किंवा पालेभाज्या खूप पाहिल्या, पण हे फुलांची भाजी आपण पहिल्यांदाच पाहत असाल आहे की नाही. तर हे बघा, सगळ्यात पहिल्यांदा हे फुल साफ कसं करायचं ते पाहूया आपण. तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे ह्या फुलाचा मागचा देठ आणि ते मध्ये जे असं दोरीसारखं आहे ना, हे तुम्हाला जे दिसते व्हिडिओमध्ये ते काढून टाकायचं आणि फक्त फुलं घ्यायचे त्यामध्ये. आता हे फुलं मधून तुम्ही असे म्हणजे मोडून पण, ज्याप्रमाणे आपण भाजी नीट करतो त्या पद्धतीने मोडून पण घेऊ शकता. नसल मोडायचं तर तुम्ही अखंडसुद्धा आहे असं ठेवू शकता. तर हे झालं आपलं फुलं साफ करायची पद्धत. अशाच पद्धतीने तुम्ही फुलं साफ करा. जर तुम्हाला भजे वगैरे करायचे असतील तर फुलांच्या तुम्ही पाकळ्या काढू नका, जशाच तसं ठेवा, फक्त त्यामधलं ते दोरीगत असणारे ते हे काढून टाका फक्त बाजूला, आणि देठ वगैरे तुम्ही ठेवू शकता, कारण तुम्हाला ते भजी करायचे आहेत म्हणून. तर आता इथं पिल्लूसुद्धा मला मदत करत होता छान अशी फुलं नीट करायला. कसं करायचं मम्मा, हे असंच का ते तसंच का, त्याचे खूप प्रश्न असतात सगळे काय. खरं तर ही भाजी आहे ना, म्हणजे सायन्सदृष्ट्या खूप छान आणि खूप महत्त्वाची आहे. म्हणजे आपल्याला याच्यापासून बरेच आजारांचे म्हणजे आपल्याला आजार होणार नाहीत किंवा जे काही आरोग्याविषयीचे काही महत्त्वाचे म्हणजे खूप लाभदायक असं हे फूल आहे. आणि हे सीझन म्हणजे गव्हाचा ज्यावेळेस आपला सीझन असतो किंवा हरभऱ्याचा सीझन असतो ना, त्या सीझनमध्ये येतं आणि सीझनमध्ये खावं तर एकदा तरी हे फूल खावं, म्हणजे सीझनलाच येतं वर्षातून एकदा, तर तेव्हा तर तुम्ही नक्की खात जा. आणि याची भाजी एकदम छान लागते, करायची पद्धतसुद्धा एकदम सोपी आहे. तर अशा पद्धतीने आपण हे काय करूया, नीट करून तर घेतलेलं आहे, म्हणजे तुम्हाला नीट करायची पद्धत मी सांगितलेली आहे. हे फुल आहे ना, याच्यामध्ये एक प्रकारचा मध असतो असं म्हटलं जातं आणि त्याच्यामुळे त्याला मुंग्या वगैरे लागलेल्या असतात किंवा माशासुद्धा येतात आणि त्याच्यावरती बसतात. फूल कुठलंही जरी असलं तरी मधमाशी ही येतेच त्या फुलाचा गंध घेण्यासाठी. तर कधी कधी आपण काय सगळी फुलं झाडावरची तोडून आणतो का, किंवा आपल्याला सगळी फुलं झाडावरची तोडलेली मिळतात का? कधी कधी पडलेली फुलंसुद्धा खाली जमिनीवर आपल्याला ते मिळत असतात आणि त्याच्यामुळे त्याच्यात जो गंध असतो मधसारखा, त्या गंधामुळे तिथं मुंग्या वगैरे लागलेल्या असतात. तर ते फूल अगदी व्यवस्थित तुम्ही नीट करून घ्यायचं आहे, बघून घ्यायचं आहे, मुंग्या वगैरे असतील तर व्यवस्थितपणे नीट करून घ्यायचे आहे. तर आता त्याची आपण भाजी बनवून घेऊया आणि एकदम साधी सोपी पद्धत आहे. जशी आपण मेथीची भाजी करतो ना तशी भाजी करायची. सेम तुम्हाला ती कोबीची भाजी कशी दिसते तशी तो दिसणार, पण टेस्ट एकदम छान लागते. तुम्ही डाळ वगैरे त्यामध्ये टाकून करू शकता. फक्त ज्याला कोणाला मिरची टाकायची त्यांनी मिरची टाकायची, ज्याला कोणाला चटणी टाकायची त्यांनी चटणी टाकायची. तर हे बघा, अशा पद्धतीने आपली भाजीसुद्धा इथे रेडी झालेली आहे. सकाळ सकाळची सगळी कामंसुद्धा आवरलेली आहेत आणि त्याच्यानंतर मला गुलाबजाम करायचे होते. पिल्लू खूप दिवस झालं माझ्या मागं लागला आहे, मम्मी गुलाबजाम बनव. आणि ज्यावेळेस गुलाबजामचं पॅकेट आणून ठेवलं आणि ते त्याला दिसलं मग तो नादच लावतो की ते बनव ते बनव, आणि बनवल तेव्हाच तो शांत बसतो. तर मी तर पीठ वगैरे मळून घेतलं, छान अशा गोळ्या पण करून घेतल्या. इकडं तेल कढायला ठेवले आणि इकडं पाक तर आपला रेडी होत आहे. तर अशा पद्धतीने मी पटापटापटा सगळी कामं करून घेते, कारण मग पटकन आवरलं ना तर व्यवस्थितपणे म्हणजे त्याचा अभ्यास वगैरे घेता येतो किंवा दुसरी काही जे सिलाईची वगैरे कामं आहेत ते बघता येतात. त्याच्यामुळे मी सगळं काही पटापटा आवरून घेते. एकीकडे इकडं गोळे बनवत होते, कारण गुलाबजाम हे आपल्याला एकदम म्हणजे कमी गॅसवर एकदम खूप वेळ लागतो खरं तर तळायला, त्याला छान असा कलर यायचा असेल तर. मग त्याच्यामुळे माझे निम्मे इकडं गोळे पण बनवून होत होते आणि तळूनसुद्धा होत होतं. मी सगळीच कामं पटापटा करून घेतले. तुम्ही बघू शकता मी एवढे छोटे छोटे गोळे केलेत, पण ते तेलामध्ये टाकले एवढे छान फुगले ना, मला वाटलं पण नव्हतं एवढे छान गुलाबजाम फुगतील म्हणून. तर तुम्ही बघू शकता इथं खूप मस्त असे गुलाबजामुन फुगलेले आहेत आपले. जास्त काही नाही, पण म्हणजे मी काही सुगरण नाही, पण मला गुलाबजाम बऱ्यापैकी छान जमतात आणि प्रत्येकच गृहिणीला शक्यतो गुलाबजाम जमत असतील असं मला वाटतं. तर हे बघा अशा पद्धतीनं तुम्ही सतत त्याला काय करत राहायचं आहे, ढवळत राहायचं आहे, त्याच्यामुळे ते खाली लागणार नाही आणि काळे पडणार नाहीत किंवा त्याला कलर एक समान सगळ्या गुलाबजामला एकसारखा कलर येतो, त्याच्यामुळे सारखं असं सतत ढवळत राहावं लागतं. आणि एकदम कमी गॅसवर गुलाबजाम कधीही तळताना कमी गॅसवर तळले ना तर खूप छान असं त्याला काय होतो कलर येतो. तर आता मी इथं सगळे काही गुलाबजाम तळून घेते. पाक तर माझा रेडी झालेला आहे. तर एक हे पॅकेट 400 ग्रॅमचं होतं, त्याच्यासाठी मी साखर वापरली इथं कमीत कमी 600 650, जास्त गोड नाही पण 650 ग्रॅम मी साखर वापरली इथं, कारण अर्धा किलोपेक्षा थोडीशी मी एक वाटी थोडी म्हणजे एक छोटा कप एक जास्त टाकला, म्हणजे हे 600 ग्रॅम साखर वापरली तुम्ही पाकाला, जास्त गोड नाही. तुम्ही बघू शकता किती असे कडक आणि छान असे फुगलेले आहेत गुलाबजाम आणि कलरसुद्धा त्याला खूप मस्त आलेला आहे. तर त्याला मी पाकामध्ये टाकून घेते. बाकीचे राहिलेले बॅच पण सगळ्या तळून घेते आणि थंड झाले की मग पाकामध्ये टाकायचे. गुलाबजाम कधीच गरम गरम पाकात, गरम पाक पण थंड होऊन करून घ्यायचा आणि गुलाबजाम जे तळलेले आहेत ते सुद्धा थंड करून घ्यायचे, तेव्हा ते फुटत नाही, जशाच तसे अखंडचे अखंड राहतात. आता मी सगळ्या बॅचेस तळून घेते आणि सगळं काही थंड झाल्यानंतर त्याला मी पाकामध्ये बघा अशा पद्धतीने डुबवून ठेवलेलं आहे. आता 2-3 तासानंतर ते खूप छान असं डुबलं की नाही आणखीन जास्त फुलणार आहे. तर तुम्ही बघू शकता सगळ्याला कलर कसा एकदम असा हे नाही, जास्त ब्लॅक नाही आला, जास्त पांढरे पण नाही, मध्यम असा छान असा कलर आलेला आहे त्याला, गोल्डन गोल्डन. तर आता हे आपले गुलाबजाम रेडी झालेले आहेत आपल्याला खायला, म्हणजे 3-4 तासानंतर तुम्ही खाऊ शकता एकदा पाकात मुरले की.
तर तुम्ही पण गुलाबजाम बनवता की नाही, असेच बनवता का, कसे बनवता, मला नक्की सांगा कमेंटमध्ये. त्याच्यानंतर गुलाबजाम हे बरोबर झाले होते, म्हणजे भांडे वगैरे धुवून झाले होते. आणि इथं आता पाटील आमचे आहेत ना, शौर्य पाटील, आम्ही त्याला शौर्य पाटील म्हणतो. तर इथं आमचा अभ्यास करतो ते पाटील, सगळं काही येतं त्याला, परंतु एवढा नाटक करतो लिहायला. अजून आम्ही कुठल्या शाळेत म्हणजे पहिलीला नाही किंवा लहान गटात नाही किंवा मोठ्या गटात नाही, त्याला कुठंसुद्धा आम्ही पाठवत नाही. फक्त मी मला वाटते 3 ते 4 महिने अंगणवाडीत पाठवला होता, परत परत तिथं पण मी नाही पाठवलं. आपल्या गावाकडं कशा अंगणवाड्या असतात एकदम मोठ्या, म्हणजे बाबा छान असं सुंदरपैकी, पण इथं तशा अंगणवाड्या नाही, गल्ली बोळात इथं अंगणवाडी. आता सिटीत राहायचं म्हटल्यावर तसंच असणार. तर मी घरीच त्याचा अभ्यास घेते आणि खूप छान असा तो अभ्यास देखील करतो. आता खरं तर स्ट्रॉबेरीचा सीझन चालू झाला आहे आणि स्ट्रॉबेरी यायलासुद्धा सुरुवात झाली सिटीत. म्हणजे जिकडं फिरेल तिकडं स्ट्रॉबेरी येतात, जिथं बघल तिथं स्ट्रॉबेरीचे स्टॉल वगैरे किंवा हायवेला वगैरे बसलेले असतात. तर यांना मी सांगितलं होतं स्ट्रॉबेरी घेऊन या आणि त्यांनी त्या स्ट्रॉबेरी आणलेल्यासुद्धा होत्या. मला वाटतं ह्या 120 रुपयाला 2 पॅकेट काहीतरी अशा आणल्या होत्या. आणि संत्रासुद्धा आता यायला लागलेले. पिलूला खूप आवडली होती स्ट्रॉबेरी, माझ्याकडे बघत होता, मी त्याचा व्हिडिओ काढत होती. तर अशा पद्धतीने म्हणजे जे काही नवीन येतं ते थोडं थोडं सीझनचं आपणसुद्धा ट्राय केलं पाहिजे. आपण तर गरीब कधी करणार ट्राय, नाही का? तर मला व्हिडिओ एडिट करताना ना ह्या आजूबाजूचा खूप त्रास होतो. खरं तर आमचं जास्त असं एक शाळा स्कूल वगैरे सगळं काही जवळ आहे ना, त्याच्यामुळं खूप सगळा त्रास होतो मला व्हिडिओ एडिट करताना. आणि ह्या आवाजांना तर सारखं सामोरं जावं लागतं, भाजीवाले म्हणा काय पण जे काय फेरीवाले येणार आहेत त्यांच्या सगळ्यांच्या आवाजाला. तर हे बघा, मी इथं देवपूजा करत होते आणि देवपूजा करत असताना दुसऱ्या दिवशी सकाळी देवपूजा करत असताना ना माझ्या लक्षात आले की जे आपण हे आसन आहे ना ते संक्रांतीचा वाण म्हणून देऊ शकतो महिलांसाठी, कारण खूप छान अशी आयडिया आहे. आणि ह्या आसनमध्ये 3-4 प्रकार येतात. चौरंगाचं आसन येतं, छोट्या देवघरांसाठी आसन येतं किंवा छोट्या कानासाठी म्हणजे कृष्ण असतो ना आपला त्याच्यासाठी सुद्धा नाजूक असं आसन येतं. तर तुम्हाला याच्यापैकी खूप छान छान असे आसनं तुम्ही तुमच्या मैत्रिणींना संक्रांतीच्या वाणासाठी किंवा हळदी कुंकासाठी देऊ शकता. आणि या आसनाच्या निमित्तानं आपली मैत्रीण आपल्याला दररोज देवपूजा करताना म्हणजे आपण आपली आठवणसुद्धा काढत राहील. तर कशी वाटली माझी आयडिया मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि हो, माझे जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील ना तर नक्की नक्की चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. आणि 50 सबस्क्रायबर झाले ना तर मी लाईव्ह घ्यायला सुरुवात करणार आहे. म्हणजे त्याच्यानुसार मग तुम्हाला मी जे काही मायक्रमचे साहित्य बनवते ते तुम्हाला सगळे मी लाईव्हमध्ये दाखवू शकेन. कारण असं दाखवत बसणं ना तर ते समजत नाही की पुढच्यांना मी काय बनवते आणि काय नाही. जेव्हा लाईव्ह सुरू होईल तेव्हा प्रत्येक गोष्ट मला पटापट दाखवता येईल लाईव्हमध्ये आणि तुम्हाला पण ती समजेल. तर पटापट आपले 50 सबस्क्रायबर करून घ्या, म्हणजे लाईव्ह चालू होईल. आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा. असेच छोटे छोटे व्हिडिओ किंवा असेच काही महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला माझ्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चॅनलला माझ्या सपोर्ट करा, सबस्क्राईब देखील करा आणि तुमच्या मैत्रिणींना शेअर देखील करा. म्हणजे एकदा 50 सबस्क्रायबर झाले का त्यासुद्धा घरच्या घरी मायक्रमच्या वस्तू काय करू शकतील, विणू शकतील. तर ज्यांना कोणाला विणायचे आहेत तर माझ्या चॅनलवरचे व्हिडिओ तुम्ही वॉच करा. आणि चलो बाय, आजच्या पुरतं एवढंच आणि चॅनलला सबस्क्राईब करा.